त्यासले काय समज उलटा मार दिनात नार भाऊ तू आता बोलू <बूलूना> नका <laughs> आता बोलू नका म्हणजे तू उलटा मार दिनात म्हणजे कीर्तन असं जर तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर अगोदर तुम्हाला संतांची गाडभेट करायची संतांच्या पायी लोटांगण घालावं लागेल तर नंतर भगवंताची प्राप्ती एवढं सोपं नाही या तसेच संत भेटणंही गरजेचं तसे संत भेटणंही गरजेचं आहे वारी करू नका असं म्हणण्याचा रवी किरण ला अजिबात अधिकार नाही वारी केलीच पाहिजे वारी केल्याच्या नंतरच भगवंताच दर्शन होत पण माझ्या सावता बाबांची ताकद न वारीला जाता पंढरपुराचा मालक भेटायला येतो ही ताकद या संतांची असे संत भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती संत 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 म्हणावा कोणाला संत कोणले म्हणू म्हणसारखा पांढरा कपडा गाल्ली ना म्हणजे संत होई ग्या का असा दिकाले गणतिकत पांढरा शुभ्र पण त्या संत राहतात नाही पांढरा शुभ्र कपडा घालली ना संत राहतस का द्या अजिबात नाही अजिबात नाही कारण दिसत तस नसत म्हणून तर जगत असत नुसतं पांढऱ्या कपड्यावर जाऊ नका नाहीतर तुम्ही आता बरं आता गावामध्ये सुविधा झाल्यात म्हणून काय नाही पण अगोदर आहे ना नदी नाल्यांमध्ये ना महिला माता धुन धुवायला भांडी घासायला तिथं जायच्या नदी नाल्यांमध्ये आता शेतात जातात मध्ये ते बगडे असतात दिसायला कसे असतात मावशी पांढरे शुभ्र असतात असतात ना दिसायला पांढरे शुभ्रा पाण्यात उभे राहतात उभा राहायची पद्धत पण तशी कसे एका पायावर उभे राहतात सरपंच साहेब कशी उभे राहतात पायावर उभे राहतात दिसायला पांढऱ्या कोणी गोष्ट मी <laughs> बगडा <laughs> नाही मग आम्ही विषय पांढरा शुभ्रा असं मला जे सांगणे ते शेत समजेन तुम्ही जो माणूस आठ इथला इथला चांगला कामे करा ना तो माणूसले काय अधिकार आहे मला तसं बोला अजिबात ना। नाही अजिबात नाही असं नाही मला मला जे रिअल मांडायचं ते ऐका तुम्ही जरा भाव चेंज करा मला जे सांगायचे ते भाव चेंज करा ऐकायचे दिसायला जर पांढरा शुभ्र असेल तर तो चुकीचाच असेल असंही असे नाही आणि तो चांगलाच असेल असंही नाही हे पटवतोय मी मग पांढरा शुभ्र मी स्वतः मग मलाही चुकीचं ठरवा काही काही दिसायला असतात पण आतून नसतात बगडा दिसायला पांढरा शुभ्रा उभा सुद्धा एका पायावर उभा राहतो त्या मछली असते का ते कीटक असतात ना पाण्यात त्यांना असं वाटतं की भैया एका पायावर उभा म्हणजे नक्कीच हरिद्वारचा साधू असला पाहिजे दिसायला पांढरा शुभ्र एका पायावर कीटकांना वाटत एका पायावर उभाय म्हणजे नक्की तपस्वी साधू साधू सादु कधी कोणाची नुकसान करत नाही हा विश्वास ठेवून ते कीटक त्याच्या आजूबाजू फिरतात मग आव पांढरा बदल काय करू बगडा त्याचल्या बरोबर जोवड येऊ देस आणि जो का पाय उचलेले तो बरोबर त्यात ना डोकावर टी कोण पांढरा बगडा असा गणच पांढरा बगडा राहतो दिखाले पांढरा राहतस पण आतून काळात राहतस साधू कोणाला म्हणाव साधू कोणाला म्हणावं आम्ही पांढरे कपडे घातले म्हणून आम्ही साधू झालो का अजिबात नाही अजिबात नाही साधू कोणाला म्हणावं काही काही नाही ना आमचे संतांचे प्रमाण जा काही काही नाही दाखवतात पण ते आतून नसतात आणि तुम्हाला का संत साधू ओळखत असताना आपली दृष्टीची सुद्धा तेवढी ताकद असली पाहिजे आपली दृष्टीची पण तेवढी ताकद असली पाहिजे बर आपण चालूच कोणी सांगा का लगेच आटकतस आपण oh. हो oh. लगेच विश्वास करतो पण जोपर्यंत आपण पारखत नाही तोपर्यंत विश्वास कोणावरच ना करायचा नाही आणि मी असलो तरी सुद्धा सांगतोय मी साधूंची व्याख्या सांगतोय ब्रह्मचारी साधू असतात बाकीचे साधू कोणाल म्हणाव दादाश्री ब्रह्मचारी साधू कोणाल म्हणावं लगीन कर नाही त्याले का बाकीचे भेटण्यात नाही त्या मला त्या साधू म्हणशात अजिबात नाही साधून एकांत गाठावा आणि एकांत मध्ये राहावं आणि आलाच प्रसंग लोकांत मध्ये तर कमीत कमी संसारीच्या घरच्या निंदा करत बसू नये साधूने खान साधू बद्दल सांगायला मी बाकी ना साधू म्हणले तिंग नाही याल कस काय साधू ना हा वेगळा आहे ती नीच साधू म्हणून पटेल ओरिजिनल नाही खराब कंपनी ना माले ओरिजिनल साधू कधीच कोणाची संसारी लोकांच चिंतन करत नाही विषय डोक्यातच घेत नाही खऱ्या साधूच्या डोक्यात फक्त एकच मनात एकच असत काय मन लागा मोराया फकीरी मे मन लागा मोरा जाय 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 जर असं असेल तर अशा साधूला अशा संतांना क्षरण गेल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती पण आपण खरा संत आपल्या जीवनात आल्याच्या नंतर आपण खरा संत ओळखला पण पाहिजे आणि ओळखण्याची आपली तेवढी दृष्टी पण असली पाहिजे थोडक्यात सांगू का साधू आणि संत कधी ओळखणार ओळखणारायचं लोक अरे साधी साधी गोष्ट आहे साधू संत ओळखायचं जाऊ द्या बाकीच काही कीर्तनकार ओकावतात नाही <laughs> दादासाहेब कीर्तन कारवाय का होत मी एक ठिकाणी तारीख दिने म्हणे रवी किरण महाराज म्हणत काय म्हणे तुम्ही युट्यूबला बराच कीर्तने ऐकत म्हणतं बरं म्हण सांगी मी बारी बारीन तारीख लि केली नाही आता मला जायचं कार्यक्रमाला पण तो प्रसंग असा होता मी गाडी बिडी काय लिहू नये बिडी वरलीच नाही म्हणे मनीषीन मी बसना प्रवास करू एसटी टीना आता एस टीचा प्रवास करायचा म्हणल्यावर दोन दिवस आधी त्या भाऊचा फोन आला मला महाराज म्हणत काय तारीख द्या मशे ना म्हणतं हो ना दादा मग म्हणे महाराज परवा शे म्हणलं हो पण म्हणे महाराज म्हण बापणी पुण्यतिथीशे भजनी मंडळवाला असले जेवण सांगेल शे म्हणत बरं तुम्ही बी जेवण म्हणे म्हणतो मग दिसू न भाऊ पण जेवणले काय बनाव म्हणे महाराज म्हणतं करा ना भाजीपुरी काहीतरी हो महाराज पहिल्यांदा कीर्तनकार जेवढो काहीतरी चांगलं सांगावं म्हणे म्हणतो भाऊ एक दोन भाजी टाक मटणी भाजी भिजी बनव म्हणतो मटणी उसळ हो महाराज पहिलींदा विरायनाथ म्हणे मग म्हणतो भाऊ कट टाक एक दोन भाजी बनव खाय म्हणे महाराजा लव जीव करत <laughs> म्हणजे कीर्तनकार काय बी माहित नाही तुला उलगेल <laughs> आता दोन दिवसावर विषय आला ना मी कार्यक्रमाला निघालो बसचा प्रवास <laughs> स्टँडला उतरलो तिथं जायचं पण नेमका पिरियड होता ना दादाश्री तो कोरोनाचा होता बाकीच लगेच समजेल असत मी जेव्हा निघालो जेव्हा निघालो का मी गावात प्रवेश केला गावात प्रवेश केल्याच्या नंतर कोणत्या माणसाचं घर कुठे आता मला कारभारी बाबांचं घर माहित नाही म्हणून कोणाला तरी विचारावं लागेल ना जायचं म्हणल्यावर आता मी कोणाला तरी विचारावं म्हणून जरा नजर टाकली या कुणचं घर होतंय का आजी माय बसली होती म्हणलं आजीला विचारावं की आजी आमक्या अमक्या आम नावाचं व्यक्ती कुठं राहते त्यांचं घर कुठे म्हणून मी त्या आजीकडे जाईच राहीन तोपर्यंत आजीनेच मला असं हाक मार म्हणे भाऊ आता आहे म्हणे मला असं वाटणं म्हणतं आजीना ना पोऱ्यानेच तारीख दियचे म्हणतं मी जोडे गो बारी बरीश नाही ती आजी म्हणे भाऊ तू करम फुले इक का म्हणे ओ म्हणा बापरे म्हणता हाय मायले कीर्तन कारमान करम फुले ऐकणार फरक सापडणार नाही मी त्या आजीकडे देखू काय मनाकडे देखू कुठे चुकाय नव असं मंगला नंतर म्हणा लक्ष ना आजीने चूक नाही आज शे म्हणता आई चूक आपलीशी काय जी बॅग होती ना बॅगच चुकी नाही होती म्हणता बॅग बदलावणी पडेल करम फुले ऐकणारा मनाला लागेल बॅग बदलावणी पडेल दुसरा कार्यक्रम ले जा टाइम दुसरी बॅग लिहिणी आमना जुना बाबा लोके वापरत ना की शबनम बॅग मी शबनम बॅग लिहिणी त्याना मग फेटा ठेवा न ठेवा आणि कार्यक्रमला एष्ठी मा जोपर्यंत प्रवास होता तो घ्या मग नदी ना पलीकडे जाणं होतं मला आता नदीच्या पलीकडे जायचंय मग नदी ना कोपरे कोपरे चाल राही तुम्ही नदी वलांनी होती ना नदी ना कोपरे कोपरे चाल तू एक भाऊ म्हैशील पाणी मार त्याने मनकडे देख आणि मला आवाज दिना म्हणे ए भाऊ मग तशी लग रे <laughs> तू का माल माझी बाद करणार आहे ना आता मला सांगा जर एक कीर्तनकार ओळखू येत नसेल एक कीर्तनकार ओळखू येत नसेल तर खरा संत आणि खरा साधू कधी ओळखणार आहे का विनोद वजा करायचा विनोदात मला बोलायची सवय म्हणून विनोद वजा करा पण मला जे भाव पटवायचे ते लक्षपूर्वक आहे का जर काय कीर्तनकार ओळखू येत नसेल तर खरा संत आणि खरा साधू ओळखू येणार आहे का आणि जर का खरा संत ओळखायचा असेल तर आपल्या दृष्टीची तेवढी ताकद पाहिजे खरा संत एवढ्या सहज ओळखला जात नाही आणि खरा संतांची सहज गाठभेट होत नाही मग किती किती अवघड आहे संत असं बरोबर प्रमाण बस परफेक्ट इतकं स्वप्न आहे भाऊ अवघड खूप अवघड आहे खऱ्या संतांची गाठ भेट होणं पण जर का खऱ्या संतांची गाठ भेट झाली आणि संतांच्या पायी लोटांगण घातलं तर त्याचा बेनिफिट काय होतो अभंगाच्या प्रथमचा Yeah, <laughs> yeah, जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आपल्याला अगोदर संतांचे पाय धरावे लागतील म्हणजे जर आमदाराला भेटायचं असेल आमदाराला जर भेटायचं असेल तर अगोदर पी एला भेटावं लागतंय डॉक्टरांना जर भेटायचं असेल तर अगोदर कंपाऊंडरला भेटावं लागेल जर प्रिन्सिपल सरांना भेटायचं तर अगोदर शिपाई काकांना भेटावं लागेल जर का प्रिन्सिपल सरांना भेटण्यासाठी शिपाई काकांना भेटावं लागतं आमदारांना भेटण्यासाठी जर का पी एला भेटावं लागतं डॉक्टरांना भेटायच्या आधी जर कंपाऊंडरला भेटावं लागतं जगाच्या मालकाची भेट घ्यायची इतका सहज भेटेल का तो वा, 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 इतका सहज भेटेल का मध्यस्थी कोणीतरी असलं पाहिजे नाही का फॉर एक्झाम्पल आपलं घर मानस उदाहरण देस जर लग्न संबंध जोडणार आहे ना सक्का मामान पोरशी पण कोणीतरी माम भाऊ फुई भाऊ कोणीतरी निरोप सांगत नाही तर लग्न संबंध जोडतोस का हो जुडतंस का अजिबात बात नाही मध्ये कोणीतरी असल्याशिवाय लग्न संबंध उडत नाही सक्का मामान पोर जरी कोणी मधमा पडाशिवाय भेटत नाही ते देव भेटाल कोणतरी मधमा पडायला पाहिजे का नको हा असं सोपं सांगत त्यातले लगेच पटी असते आणि मन तत्वच तस मला सोप तरी सा सो सा सो सांगा ना आवडत त्याला लिखलाला आवडणं म्हणजे राहील काही काय ना सुरू पड जायच पड जाय बा असं मी एक व्हिडिओ बघितला भाषण चालू होत आणि एक भाऊ पुढी चोरी राहतात पुढी टोकी राहता लोकेशी बडा धिटा आवाज दिना सध्या तस चालू ये पिचे आगे तर काही बरं चांगले वातावरण चांगले बा सर्वा लोक अशी आशे गेले ना मस्त वाटाय ना मला मन चित लागे हो नाही काय माहिती माहितीये का असं कोरत राहो का शेंगा सापडायला पाहिजे म्हणजे सरा करायला चित लागस असा हसत खेळत लोके राहणार का मन मन गैरचित चित लागल बरं दादा असेल सरपंच मन गैर चित लागस त्यानं कारण असं शे असं लोके राहणार का चित असं लागस बो आपलं सांगेल असले पटी राही ना बो माफो काय तरी सांगू असं वाटत नाही तर काही काही ठिकाणी लोके आपण कीर्तन महासाडो का ते असा दगत हो हास रे हो आप्पा आस रे हो म्हणा का तू उपडी जाशी रे <laughs> कीर्तन मा हस हो खर तर कोरोना माग लोक बिचारा आपल्या आई आहे ना वाढीव आयुष्य भेटेल शे हाशी खेडिशेन जगिल्या मना एक व्हिडिओ चांगला व्हायरल होईना काय नाही हो दुःख दरीशील काहीच भेटत नाही दुःख मग काय होस मला सांगा जर समजा एखादा ना गरीब ना पोऱ्यानं लगीन जमी गेली गरीब ना पोऱ्या लगीन मी जाईन बेन म नाचिले आपलं आपलं बरोबर आहे का नाही बाकी ना वट्टावर बुटी बुटी वे कस काय उपाडी रि याने तुना पस्तीस ना नाही रे चाळीस ना होई वाव नाही तुम दान चांगले नाही दुसरा ना आनंद मा आनंद माना महाराज यांना पेक्षा मोठ हो जगाना आनंदच नाही दुसरा ना आनंद मा आनंदीत राह बाकी नसले किडापाडाने सवय राह मस्त वातावरण आहे का मा खेडतं वातावरण शेटा अशी खेडी राहणार म्हणत चित राह ना आणि तुमले सांगत बर का हसत राहू माणूस ने आमना बाबा ये म्हण बाबा आहेत <laughs> <आशी पर तो। laughs> ना कीर्तन मग तजा असत सुद्धा अशी हा शिपिल मी त्याजले हसले आमना दोन्ही नसते म्हणजे मी बी हा शिरास बरं का मनकडे जर कोण देख ना माल देखा का मी लगेच आपल्या हसल्यानं जर कोणाचा दिवस चांगला जात असेल तर का नस पाहिजे हसायला पाहिजे बरोबर आहे की कोणी देख का आपण हसना का त्या माणूसले बी समाधान ओढा हो रे एवढा मोठा महाराज दास बिचाराला कि त्याचले बी समाधान त्यासना बी तीन चांगला जा फक्त हसा ना अर्थ वेगळा न कोणी <laughs> हसत राहू माणूसने आणि जो हस ना आपली पक्की गॅरंटी आपला कीर्तन मध्ये दोन तास बसणार दिल ना हाशी ना, मन मा शंका कुशंका न ठेवता तर ना, ना पक्की गॅरंटी सहा महिना तुमला अटेक नाही <laughs> बाकी ना म्हणतच होती मग सहा महिना नंतर काय करा ना आको पन्नासदी टाका ना ना मरना नाही म्हणल्यावर हा <laughs> सुरू ठेवा ना दादासाहेब <laughs>